आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कलकत्त्याच्या आरजीकार हॉस्पिटलमध्ये एका फिमेल डॉक्टरवरती जे काही घडलं याचा निषेध व्यक्त करत असताना नवी मुंबईतल्या डॉक्टर्सना, खास करून सगळे डॉक्टर्स फिमेल, जसं आता डॉक्टरांनी सांगितलं की एटी पर्सेंटपेक्षा जास्त डॉक्टर्स या फिमेल डॉक्टर्स आहेत, महिला डॉक्टर्स आहेत आणि यांच्यावरती रात्री सुद्धा जेव्हा आम्ही आमची ओपीडी करत असतो तेव्हा आम्हाला संरक्षण मिळावं या हेतूने देखील आज नवी मुंबईमध्ये आज हा प्रोटेस्ट आम्ही करतोय. आमच्या दोनच मागण्या या ठिकाणी आहेत की कलकत्त्यातल्या आमच्या या डॉक्टरला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. हे निर्भयासारखं निर्भया एक, निर्भया दोन, निर्भया तीन ह्या काही कुठल्याही नेट सिरीजच्या वेब सिरीज नाहीये ज्याच्यावरती एक दोन तीन ह्या अशा पद्धतीचे पार्ट पडावेत. हे एकच एपिसोड होऊन गेला, याच्या पुढे भविष्यात कधी सुद्धा महिलांवरती हे असे अत्याचार होता कामा नयेत, यासाठी आज आम्ही हा प्रोटेस्ट करतोय. आमच्या डॉक्टरांना देखील या ठिकाणी योग्य तऱ्हेने प्रोटेक्शन आम्हाला मिळावं यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी आहोत. हीच मागणी या व्हिडिओ मार्फत मी आपल्याला सगळ्यांना करते. तीन आणि चार वर्षाच्या मुलीवरती जर अशा पद्धतीनं पाशवी अत्याचार त्या ठिकाणी होत असतील, ते पण शाळेसारख्या ठिकाणी, आम्ही डॉक्टर्स तर आहोत पण आम्ही मुलं आणि मुलींच्या आई देखील आहोत. त्याच्यामुळे हा इन्सिडन्स जिथे घडला त्याच्यानंतर ज्या पद्धतीची उद्विग्नता सगळ्या समाजामध्ये पसरली त्याचा निषेध देखील आज मी या माध्यमातून करतेय. शाळांमध्ये कडक शिस्तीचं पालन होत असताना सीसीटीव्ही फुटेज आणि त्याचप्रमाणे त्याच्यावरती रेग्युलेटरी बोर्ड, जे मला वाटतं कालच गृहमंत्री साहेबांनी या पद्धतीच्या सूचना सगळ्या डिपार्टमेंट्सना दिलेल्या आहेत, याचं काटेकोर पालन त्या ठिकाणी व्हावं आणि महिलांचीच नाही तर मुलींची देखील सुरक्षा प्रायमरीली या ठिकाणी बघितली जावी.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.